हा महत्त्वाचा प्रश्न तुमच्यासाठी. चला चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि लाईकसुद्धा करा. बघा काय आहे प्रश्न, खूप सोपा आहे. प्रश्न काय म्हणतो की एक दूध संघ आहे, ठीक आहे. त्यांनी काय केलं की बारा रुपये प्रति लिटर दराने तीस टक्के दूध खरेदी केले, ठीक आहे. त्याच्यानंतर तेरा रुपये प्रति लिटर दराने चाळीस टक्के दूध खरेदी केले व उरलेले दूध चौदा रुपये प्रति लिटर दराने असे एकूण पाचशे लिटर दूध खरेदी केले. लक्षात ठेवायचा, ठीक आहे. लिटरची दुधाची क्वांटिटी इथं दिलेली आहे. खरेदी केले ते सर्व दूध त्याने चौदा रुपये लिटर प्रति दराने विकले. तर या व्यवहारात त्याला किती रुपये नफा झाला म्हणते. प्रश्न खूप सोपा आहे. दूध संघ आहे, काही भागात एकूण त्यांनी पाचशे लिटर दूध घेतले, तर त्या पाचशे लिटरपैकी काही टक्के म्हणजे किती टक्के, तीस टक्के जे दूध आहे त्यांनी बारा रुपये प्रति लिटर दराने, चाळीस टक्के दूध त्याने तेरा रुपये प्रति लिटर आणि जे काही उरले होते त्यांनी चौदा रुपये दराने वि खरेदी केले. आणि टोटल जेवढे खरेदी केले ना पाचशे लिटर, ते एका सोबत चाळीस रुपये चौदा रुपये प्रति लिटर दराने त्यांनी विकून दिले. मग आता हा जो काही व्यवहार झाला याच्यामध्ये, तर त्या दूध संघास किती रुपयाचा नफा झाला असा प्रश्न आहे. चला, टोटल दूध पूर्ण जो दूध आहे तो किती आहे, पाचशे लिटर, बरोबर आहे. पहिले तर पाहून घेऊया की त्याने विकले किती. एकूण पाचशे लिटर दूध खरेदी केले व ते सर्व दूध चौदा रुपये प्रति लिटर दराने विकले, म्हणजे पाचशे गुणिला चौदा, चौदा पंचे सत्तर आणि हे दोन शून्य, म्हणजे सात हजार रुपयाला तो पाचशे लिटर दूध त्याने विकून दिला. आला लक्षात? आता खरेदी किती कितीला केलंय ते आपण काढून घेऊया. खरेदी जो काही होईल तो इथून मायनस जर करू आपण तर आपल्याला उत्तर मिळेल. आता बघा, आता बारा रुपये प्रति लिटर दराने तीस टक्के म्हणजे बघा पाचशेचे तीस टक्के, हे दोन शून्य आणि हे दोन शून्य, पाच तरी पंधरा, पंधरा लिटर म्हणजे एकशे पन्नास लिटर दूध त्याने बारा रुपये प्रति लिटर दराने विकले. तर आता गुणाकार करूया, बार शून्य शून्य, बारा पंचे साठची शून्य आठची सहा, बारा एक बारा आणि सहा अठरा, बारा सहा अठरा. तर तीस टक्के दूध त्याने जे खरेदी केले, हे झाला विक्री, लक्षात ठेवायचं, हे झाला विक्री, हे झाला खरेदी. आता पुन्हा पाचशे पैकी किती लिटर, किती टक्के, चाळीस टक्के, चाळीस टक्के, हे शून्य, हे शून्य, हे शून्य, पाच वीस आणि दोन एक शून्य गुणिला हे किती रुपये दराने विकले, सॉरी खरेदी केले तेरा रुपये, तेरा रुपये, बरोबर. तर तेर दुनी सव्वीस, हे पण खरेदी किंमत झाली, बरोबर आहे. आणि काय म्हणताय की उरलेले दूध चौदा, तर पहिले हे हे प्लस करून घ्या दूध, हे प्लस झाले किती झाले रे, शून्य पाच दोन अधिक एक तीन. आता पाचशे मधून जर आपण तीनशे पन्नास वजा केले तर उरले किती, एकशे पन्नास. आता एकशे पन्नास लिटर दूध हे कसे किती रुपयाने, चौदा रुपयाने. मग घ्या चौदा शून्य शून्य चौदा पंचे सत्तरची शून्याची सात, चौदा एक चौदा अधिक सात, चौदा अधिक सात एकवीस. आलं लक्षात? तर हे झाले एकवीस. मग आता ह्या सगळ्यांची बेरीज करा, कारण हे तर खरेदी खरेदी झाले ना आणि हे झाले विक्री. या सगळ्यांची बेरीज करा आपण, एक शून्य एक शून्य, हे शून्य, हे शून्य, हे शून्य, हे शून्य, सहा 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 बारा आणि एक तेरा, चौदा अधिक एक पंधराची पाच, हातचा एक, दोन चार सहा. खरेदी किंमत सहा हजार पाचशे, विक्री किंमत सात हजार, तर त्याला किती रुपये फायदा झाला, नफा झाला? पाचशे रुपये नफा झाला. म्हणजे त्या दूध संघाला या सगळ्या व्यवहारामध्ये पाचशे रुपये काय झाला, नफा झाला. समजला कशा प्रकारे काढलं? हां. आणि मित्रांनो हा प्रश्न जर असा असता की शेकडा नफा किती झाला, ठीक आहे, शेकडा नफा किती झाला, तर मग याला काय केलं असतं आपण, शेकडा नफा किंवा तोटा हे नेहमी खरेदी किमतीवर निघते. खरेदी किंमत किती आहे, सहा हजार पाचशे, प्रत्यक्ष नफा किती पाचशे गुणिला शंभर, हे दोन शून्य, हे, हे दोन शून्य कापा किंवा हेही दोन शून्य कापू शकता, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. पाचा एक पाच, पाच तेरा, पाच तेरा पासष्ट, ठीक आहे, शंभर एक शंभर, म्हणजे शंभर भागीला तेरा, शंभर भागीला तेरा, तेरी साती तेरी साती एक्क्याण्णव, शंभर मधून एक्क्याण्णव गेले नऊ पॉइंट तेर सक अठ्ठ्याहत्तर, दहा म्हणून आठ गेले दोन, हातचा एक एक, तेर नऊ एकशे सतरा, म्हणजे seven point six nine percent. जर टक्क्यामध्ये विचारलं तर seven point six nine percent आणि प्रत्यक्ष विचारलं तर पाचशे. समजलं? जसा प्रश्न विचारला तसा तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. समजे शुक्लाजी? हम्म.